नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे सोयाबीन मसाला कसा करायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारा मसाला थोडीशी वेगळी पद्धत इथे मी वापरलेली आहे, पण चवीला तर एकदम ही भाजी भन्नाट लागते. तुम्ही जर एका भाजीला एकदा करून पाहिलीत ना अशा पद्धतीने, तर रोज अशाच पद्धतीने कराल, इतकी चवीला चविष्ट लागते. सोयाबीनची भाजी जर खात नसेल कोणी तर ती भाजी तुम्ही एखाद्याला दिलीत ना तर अगदी चवी चवीने खातील, इतकीही छान लागते. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी सोयाबीन घेतलेले आहे. सोयाबीन चंक्स इथे वापरलेले आहेत. हे छोट्या प्रकारचे सोयाबीन आहेत. वजनी प्रमाणात म्हटलं तर हे दीडशे ग्राम आहेत. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता पाण्यामध्ये हे असे घालून घ्यायचे आपल्याला. थोडे एक ते दोन मिनटे याला गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर उकळून झाल्यानंतर आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण पाणी ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण असं घट्ट ह्याला पिळून घ्यायचं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही आपल्याला. आता इथं पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि असं ड्राय करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाला तयार करायला घ्यायचा आहे. तर इथे मी खोबऱ्याचा तुकडा घेतला बघा, इथे बारीक स्लाईसमध्ये ते करून घेतलेलं आहे. जास्त खोबरं वापरायचं नाही आपल्याला. थोडंसं लालसर होईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत. खोबरं पटकन भाजावं यासाठी इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला एक कांदा घातलेला आहे. मी उभ्या स्लाईसमध्ये एक कांदा कापून घेतलेला आहे, तोही आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावरती होईपर्यंत ह्याला आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे हा आणि आपल्याला हे मसाला वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बघा, छान असं कांदा आणि खोबरं छान परतून झालेलं आहे. आता आपण वाटून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे दोन चमचे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि इथे मी कांदा एक बारीक कट करून घेतलेला आहे, तोही तेलावरती आपण ह्याला परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही सोयाबीन चंक्स एकदा करून बघा, अगदी न खाणारे पण खूप आवडीने खातील आणि खूपच छान लागतात हे अशा पद्धतीने केलेले सोयाबीन. त्याच्यानंतर हळद घातलेली आहे, चवीनुसार मी थोडंसं मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. दोन चमचे आपल्याला हिरवं वाटण घालायचं आहे. तर यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यामध्ये सर्व साहित्य एक मिक्सरला मी बारीक वाटून घेतलेलं आहे, ते दोन चमचे याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं ह्याला असं परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. मसाला घातल्याबरोबर ना घरोबर ह्याचा सुगंध मस्त एकदम दरवळत आहे. आणि त्यानंतर आपले सोयाबीन चंक्स इथे घालून घ्यायचे आहेत. दोन मिनटं ह्याला असं पुन्हा परतून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला ह्याचा सोयाबीनमध्ये असा मिक्स झाला पाहिजे, त्यामुळे ना खायला ना खूप टेस्टी लागतो. मसाला छान असा मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे पुन्हा तेल वापरायचं आहे आणि आपण जो वाटलेला मसाला आहे ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लो फ्लेम करायची आहे. लो फ्लेमवरती छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये छान शिजला ना की चवही भाजीला खूप छान येते. आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. या भाजीला आपण हिरवं वाटण केलं होतं, त्यामुळे ना या भाजीची चव खूप छान लागते. हे बघा, सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे soyachunks घातले होते ते याच्यामध्ये ॲड करणार आहोत. छान असं मस्त एकदम कोटिंग झालेलं बघायचं, मसाल्यामध्ये एकदम छान असे कोट झालेले आहेत, त्यामुळे ना आणखीनच जास्त चव याला येते. आता वरून आपल्याला सगळं मिक्स करून झाल्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे. आता अर्धा ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. सोयाबीन तर आपले शिजलेलेच आहेत आपण, पण आता ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये थोडं दोन मिनटासाठी आपण ह्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला पातळ घट्ट जशी हवी ना तशी तुम्ही ही भाजी ठेवू शकता. चवीला अगदी खूपच छान लागते. मग सगळं इथे मिक्स झालेलं आहे. दोन मिनटासाठी याच्यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मस्त एकदम दणदणीत एक उकळ येऊ द्यायची आहे. म्हणजेच आपलं सोयाबीन खूप छान शिजला जाईल आणि मसालासुद्धा याच्यामध्ये शिजला जाईल. तर तुम्ही बघू शकताय बघा, छान मस्त एकदम असं दणदणीत अशी उकळ आलेली आहे आणि soybeanmasala आपला इथे हा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. आणि इथं खाण्यासाठी आपलं तयार झालेलं आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस आपल्याला इथं बंद करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर घट्ट जर हवी असेल ना तर तुम्ही अजून घट्ट केली तरीही चालेल, पण ही पातळ थोडी छान लागते खायला, अगदी खूपच टेस्टी लागते. भाजी भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने आपला soybeanmasala इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. सोयाबीन करण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.